भामरागड उपविभागातील पुलनार कॅम्प गुंडुरवाई येथे आज नवीन पोलीस मदत केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. माओवाददृष्ट्या अतिसंवेदनशील या भागात अवघ्या 24 तासात हे केंद्र उभारण्यात आले असून सुरक्षा व्यवस्थेला मोठी ताकद मिळाली आहे. या केंद्राच्या उभारणीत 1000 C60 commando, 21 BDDS team, 500 SPO आणि नव्याने नियुक्त जवानांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. उद्घाटन कार्यक्रमाला अप्पर पोलीस महासंचालक डॉक्टर छेरिंग दोर्जे, CRPFचे उपमहानिरीक्षक अजय कुमार शर्मा, जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे यांसह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. नवीन मदत केंद्रात वायफाय सुविधा, 12 porta cabin, RO plant, mobile tower, Mac wall, PP मोर्चा आणि सँड मोर्चा अशा आधुनिक सुविधा उभारण्यात आल्या आहेत. सुरक्षेसाठी पोलीस, SRPF आणि CRPFचे मिळून 300हून अधिक अधिकारी, अंमलदार तैनात करण्यात आले आहेत. या केंद्रामुळे पुलनार कोपर्शी परिसरातील सुरक्षा अधिक मजबूत होणार असून रस्ता बांधकाम, ST सेवा आणि मोबाईल टॉवरची कामे आता वेगाने पूर्ण होतील, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. कार्यक्रमादरम्यान नागरिकांना आवश्यक वस्तूंचे वितरण करण्यात आले आणि जनजागृती कार्यक्रमही पार पडला. हे नवीन पोलीस मदत केंद्र 2023 नंतर उभारण्यात आलेल्या सुरक्षा साखळीतील आठवे केंद्र ठरत आहे.